MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
विद्यार्थ्यांचा आक्रोश, S D O कार्यालयावर धडक. T C S I B P S मार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षा रद्द करा. Wani news. T C S I B P S मार्फत संपूर्ण महाराष्ट्रात विविध पदांच्या परीक्षा घेण्यात येत आहेत. त्यात प्रचंड गोंधळ होताना दिसून येत असून अनेक विद्यार्थ्यांवर अन्याय होतोय. त्यामुळे विद्यार्थ्यात संतप्त भावना निर्माण झाली असून वणीतील हजारो विद्यार्थ्यांनी दिनांक अकरा जानेवारीला दुपारी आक्रोश करत उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडक देत मुख्यमंत्री यांना निवेदन पाठवले आहे. Thousands of students protested and stormed the sub divisional officer's office. संपूर्ण महाराष्ट्रात स्पर्धा परीक्षेची तयारी करणारा खूप मोठा युवा वर्ग आहे, परंतु सद्यस्थितीत स्पर्धा परीक्षा क्षेत्रात जो घोळ चालू आहे त्यामुळे विद्यार्थी वर्ग संतप्त झाला आहे. काही ठिकाणी तलाठी भरतीत दोनशे पैकी दोनशे चौदा गुण देण्यात आल्याच्या घटना घडल्याने घेण्यात आलेल्या परीक्षेत गैरव्यवहार झाल्याचे स्पष्ट होत आहे. शहरात हजारो विद्यार्थ्यांनी रोष व्यक्त करत उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयावर धडक दिली आहे. यावेळी त्यांनी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन पाठवले आहेत. त्यात विविध मागण्या रेटून धरण्यात आल्या आहेत. राज्यात स्पर्धा परीक्षा ऑनलाईन पद्धतीने न घेता ऑफलाईन पद्धतीने एकाच दिवशी घेण्यात याव्यात व स्पर्धा परीक्षा घेण्याची जबाबदारी T C S I B P S कडून सरकारने काढून घ्यावी, तसेच सरळ सेवा स्पर्धा परीक्षा एम पी एस सी मार्फत ऑफलाईन पद्धतीने घेण्यात याव्यात अशी आग्रही मागणी करण्यात आली आहे. राज्यात तलाठी परीक्षेत गैरव्यवहार झाल्याचे अनेक ठिकाणी निदर्शनास आले आहे. त्यामुळे या प्रकरणाची एस I T मार्फत सखोल चौकशी करण्यात यावी, ही भरती रद्द करून नव्याने भरती घेण्यात यावी व दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी. पेपरफुटी संदर्भात कठोर कायदा करून त्या कायद्यानुसार दोषींवर कडक कार्यवाहीची तरतूद करावी. रखडलेली पोलीस भरती तात्काळ घेण्यात यावी व भरतीची जाहिरात आचारसंहिता लागण्यापूर्वी देण्यात यावी. शिक्षक भरती तात्काळ करण्यात यावी व नियुक्ती लवकरात लवकर देण्यात यावी आदी मागण्याचे निवेदन देण्यात आले आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram.